मी मंत्री महोदयांकडे गेले होते आणि त्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा विषय मंत्री महोदय मी आपल्या कानावर टाकला होता.
वेळेत यायचं,
दर्जेदार पुनर्वसनचा GR आपण काढलेला आहे काही विशिष्ट विभागासाठी. माझी आपल्याला विनंती आहे की मी आपल्याकडे आले होते धारवाडा, दुर्गवाडा, लोअर वर्धा, अप्पर वर्धाचं जे काय तिथे विस्थापित झालेली गावं आहेत तिथं दर्जेदार द्यावा.
वेळेत यायचं, वेळेत यायचं.
त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरं जिथे जिथे पुनर्वसन आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी दर्जेदार पुनर्वसन हा GR काढून आपण ते पुनर्वसन करणार का? रोहनखेडा, पर्वतापूर, अप्पर वर्धा, लोअर वर्धा, धारवाडा, दुर्गवाडा आणि या सगळे अमरावती जिल्ह्यातले जेवढे पुनर्वसन आहे, आपण दर्जेदार पुनर्वसनचा फक्त एका विधानसभेसाठी अध्यक्ष महोदय, फक्त एका विधानसभेसाठी या लोकांनी दर्जेदार पुनर्वसनचा GR काढला आणि बाकींसाठी नाही, तर तो सगळ्यांसाठी लागू व्हावा अशी आपल्याला विनंती आहे.
या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला याच्यात थोडंसं धोरणात्मक निर्णय तो असल्यामुळे या बाबतीमध्ये योग्य तो विचार केला जाईल.
झालं ना आता? 15-15 मिनिटं एका प्रश्नावर.